कैसी लगी हमारी एंट्री?
Ultimate.
चलो।
Let's catch them.
The new Hyundai Creta.
Undisputed.
Ultimate.
आमदार रोहित पवार यांच्यावर केलेली कारवाई अत्यंत चुकीची असून पवारांची नाहक बदनामी केली जात आहे. या कारवाईचा विरोध करत इचलकरंजीत राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाच्या वतीने प्रांत कार्यालयावर मोर्चा काढण्यात आला. यावेळी सरकारच्या विरोधात घोषणाबाजी करून घंटानाद करण्यात आला. शिष्टमंडळाने प्रांताधिकाऱ्यांची भेट घेऊन महागाई, बेरोजगारी रोखण्याची मागणी केली. राष्ट्रवादीचे आमदार रोहित पवार यांच्यावर झालेली ईडीची कारवाई ही चुकीच्या पद्धतीने झाल्याचा आरोप करत राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाच्या वतीने मुख्य मार्गावरून घंटानाद मोर्चा काढण्यात आला. यावेळी राज्य आणि केंद्र सरकारच्या विरोधात घोषणाबाजी, घंटानाद करून आपला संताप व्यक्त करण्यात आला. त्यानंतर प्रांताधिकारी यांची भेट घेऊन चुकीच्या पद्धतीने सुरू असलेली कारवाई आणि बेरोजगारी, महागाई थांबवावी, नोकर भरतीतील भ्रष्टाचार थांबवावा, जातनिहाय जनगणना करावी यासह विविध सव्वीस मागण्यांचे निवेदन देण्यात आले. या मागण्यांबाबत सकारात्मक निर्णय झाल्यास याविरोधात तीव्र आंदोलन छेडण्याचा इशाराही यावेळी देण्यात आला. या आंदोलनात राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रांतिक सदस्य मदन कारंडे, माजी पाणी पुरवठा समिती सभापती आणि शहर जिल्हा अध्यक्ष नितीन जांभळे, कार्याध्यक्ष उदयसिंग पाटील, नितीन कोकणे, अभिजित रवंदे, मंगेश कांबुरे, शिवाजी शिंदे, मच्छिंद्र नगारे, माधुरी सातपुते, प्रिया बेडगे, बानुबी पठाण यांच्यासह पदाधिकारी, कार्यकर्ते सहभागी झाले होते.